Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यातील घागबारी येथील आदर्श शिक्षण समता शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डी टी जायभावे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी प्रभात फेरी काढून राष्ट्रप्रेमीची जाणीव विद्यार्थ्यांना आणि गावकऱ्यांना करून देण्यात आली. यानंतर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष काशीनाथ दादा गावित आणि सरपंच सी एल पवार यांच्या हस्ते शाळेच्या आवारात ध्वजारोहण करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी राष्ट्रीय ध्वजाला मानवंदना दिली व विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व समजावून दिले. कार्यक्रमाची सुरुवात शालेय विद्यार्थ्यांच्या भाषणाने झाली. त्यांनी भारताच्या प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व, भारतीय संविधानाच्या मूलभूत तत्वांची चर्चा आणि देशप्रेमाचा संदेश दिला. त्यानंतर विविध का सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी नृत्य, गीत, वेशभूषा स्पर्धा आणि लघु नाटिकेद्वारे भारतीय संस्कृतीचे दर्शन घडवले. विद्यालयाचे प्राचार्य एन एस कुवर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात प्राध्यापक D N Raundal, Suryavanshi sir, Khairnar Khairnar madam तसेच इतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी विशेष सहकार्य केले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश आडस, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.